जळगाव शहरामध्ये सिद्धिविनायक पार्क मित्र मंडळ व कुसुमताई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जळगाव शहरामध्ये खाटूश्याम बाबाचं मंदिर उभारण्यात येत आहे. तर हे मंदिर आपल्या जळगाव शहराचा कॉलनीतला ओपन स्पेस असल्याकारणाने या ओपन स्पेसमध्ये हे मंदिर भव्य दिव्य असं उभारण्यात येणार असून या मंदिराचं भूमिपूजन माननीय आपल्या जळगाव जिल्हा पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. हे मंदिराची जी उंची 35 फूट उंची आहे. त्यानंतर ह्या मंदिर आपली मूर्ती जी आहे, मूर्ती 2 फुटाची मूर्ती आहे. त्यानंतर मंदिराचा जो गाभारा आहे तो गाभारा 14 बाय 17चा गाभारा आहे. त्यानंतर मंदिराचं जे सभामंडप आहे, सभामंडप 100 बाय 137 फुटाचं सभामंडप आहे. या ठिकाणी महाराजांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर आपलं बाथरूम वगैरे, टॉयलेट ह्या सगळ्या सुखसुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. मंदिरात दररोज 4 दिवस, दररोज 4 वेळेस आरती होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दर 4 दिवसाला त्यांचे कपडे बदलवण्यात येणार आहेत. गाभाऱ्यामध्ये फक्त महाराजांनाच परवानगी देण्यात येणार असून भाविकांना ही समोरून दर्शन करण्याची परवानगी राहील. हे मंदिर भव्य दिव्य असं जळगाव शहरामध्ये उभारण्यात येत असून या मंदिरासाठी कुसुमताई फाउंडेशन व सिद्धिविनायक पार्क मित्रमंडळ यांनी खूप मेहनतीने ही जागा निवडली असून ह्या जागेवर बऱ्याच वेळेस गणपती उत्सव, दुर्गा उत्सव हे साजरे करण्यात आलेले आहेत.
नंतर हे मंदिर आपल्याकडे येत आहे आणि महाराष्ट्राची व्याप्ती जर पाहिली तर बहुतांशी लोक हे राजस्थानातून प्रवास करून महाराष्ट्रात आले आहे. हे मारवाडी असेल तो राजस्थानातून आलाय, मराठा राजस्थानातून आलाय, राजपूत राजस्थानातून आलाय, गुजर राजस्थानातून आलाय, प्रजापती राजस्थानातून आलाय. म्हणजे महाराष्ट्राच्याकडे नजर टाकली तर महाराष्ट्रात बसलेले बहुतांशी लोक हे राजस्थानकडून प्रवास करून आले. इव्हन जैन सुद्धा हे पहिले राजपूत होते आणि ते सिसोदिया होते, ते सुद्धा प्रवास करत इकडे जे आले तेही राजस्थानमधून आलेले आहे. त्यामुळे मी सुद्धा राजस्थानीच आहे, कारण गुजर सुद्धा राजस्थानमधूनच आलेले आहे. त्यामुळे अजूनही आम्ही तिकडे जात असतो. आमचं दौडा देवी एक देवस्थान आहे, चामुंडा मातावर आम्ही जात असतो. आणि खाटू श्यामचं आता महत्त्व सगळ्यांना कळायला लागलंय. जेवढी गर्दी आता बालाजीला होते तेवढी गर्दी तिथं व्हायला लागली आहे. आणि जळगावकरांचं तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की त्याच्यानंतर तो दुसरं मंदिर तुम्ही जळगावमध्ये उभं करताय. त्यामुळे निश्चितपणाने या मंदिराचं लवकरच काम पूर्ण होईल. मी माझ्यातर्फे या मंदिराला फंडातून तर दिले, पण व्यक्तिगत खिशातून पण दिले पाहिजे म्हणून 51,000 रुपये माझ्यातर्फे मी जाहीर करतो. आणि उधारीत नाही, उद्याच्या दिवशी येऊन घेऊन जाणे. तर काय असतं, पुढारी पैसे डिक्लेअर करता देत नाही नंतर, हा प्रॉब्लेम नको व्हायला. कारण आमची जात म्हणजे बुडवण्यात नंबर 1 असते, पण मला ते जमत नाही, कारण की देवाच्या कामाला काही ना काही दिलं पाहिजे. माझी ताकद 51,000ची, कोणाची 500ची असेल ते 51,000 सारखी आहे. ज्याची ताकद जशी आहे तसं दिलं पाहिजे. पाणी वाहतं ठेवलं पाहिजे, म्हणजे डास मच्छर होत नाही. त्यामुळे थोडे पैसे वाहते ठेवा, नवीन पैसे येत राहतात. तुम्ही कंजूस सारखे पोतड्यावर बसले, साखरच्या साखरच खाऊ शकत नाही, काय कामाचे आहे. त्यामुळे देत राहा, पैसे देत राहा, देवाच्या कामाला देत राहा. पाहिले ना 289 कसे गेले, 240 लोक खट कशी गेले.
खाटूश्याम हे कलियुगातील देवता आणि हारेके देवता म्हणून ओळखले जातात आणि काही कालावधीतच हा मंदिर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. आज 14 जून रोजी खाटूश्याम बाबा मंदिराचं भूमिपूजन आदरणीय राज्याचे मंत्री, पालकमंत्री तथा पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. या प्रसंगी जळगावच्या खासदार स्मिताताई वाघ, जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, त्याचप्रमाणे या वार्डाचे नगरसेवक दिलीपभाऊ पोकळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. नागरिकांना या मंदिराबाबत खूप सारी उत्सुकता आहे, कारण त्यांचं जे नाव लौकिक आहे अल्पावधीत खूप वाढलेलं आहे.
जळगाव सिद्धिविनायक पार्क येथील कानाजा रोडावर श्री खाटूश्याम मंदिराचं आज भूमिपूजन संपन्न झालं. या कुसुमताई फाउंडेशन आणि सिद्धिविनायक पार्क मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून हे मंदिर साकार होत आहे. राजस्थान येथील खाटूबाबांचे खाटूश्याम मंदिरची प्रतिकृती इथं बनवण्याचा सगळ्या परिसरातील नागरिकांचा संकल्प आहे. त्यासाठी मूर्ती जी आहे ती राजस्थान येथून जयपूर येथून मागवली जाणार आहे. त्याच्यानंतर मंदिराचं जे काम आहे ते पूर्ण कुसुमताई फाउंडेशन अंतर्गत इथे साकारलं जाणार आहे. त्याच्यानंतर मंदिराची जी दिनचर्या आहे ती खाटूबाबाचे जे मेन मुख्य स्थळ आहे त्याच मंदिराच्या प्रतिकृतीनुसार इथं रोजची नित्यसेवा खाटूबाबांची केली जाणार आहे. त्याच्यासाठी खाटूबाबांचं जे गुरुजी आहेत ते आपण तिथूनच मागवून त्यांनाच त्यांच्यामार्फतच हे रोजची पूजा, नित्यचर्या, त्याच्यानंतर एकादशी उत्सव आणि खाटूबाबांचा जन्मोत्सव हा इथं साजरा केला जाणार आहे. 2 नोव्हेंबर 2025 रोजी या मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं आमचा मानस आहे. त्यासाठी परिसरातील सर्व नागरिकांचं सहकार्य लाभत आहे.